नमस्कार ताईनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी महत्त्वाचे अपडेट आहेत. या जी आरमध्ये काय अपडेट देण्यात आले, मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेली निधी वितरित करण्याबाबत जी आर आहेत. या जी आरमध्ये प्रोत्साहन भत्ता आणि मानधन बद्दल अपडेट देण्यात आले, ते सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं. व्हिडिओला स्किप करू नका. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला टायटल दिसत असेल, अंगणवाडी सेविका मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला हा जी आर करण्यात आले. महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक दोन दोन हजार पंचवीस बासष्ट, नवीन प्रशासन भवन, तिसरा मजला, मादाम मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई येथून हा जी आर जाहीर जारी करण्यात आला आहे. तर बघा, या ठिकाणी संदर्भानुसार हा जी आर करण्यात आला आहे. संदर्भ एक, संदर्भ दोन, महिला व बालविकास विभाग, संदर्भ क्रमांक दोन हजार चोवीस दिनांक चार दहा दोन हजार चोवीसनुसार. दुसरा आहे महिला व बालविकास विभाग, शासन क्रमांक बासष्ट दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीसनुसार हा जी आर करण्यात आला आहे. शासन निर्णय काय आहेत ते आपल्याला सविस्तर बघायचं आहे. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल शासन निर्णय काय आहेत. शासन निर्णय आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. स दोन सदर शासन निर्णय अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एकमधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक दोनमध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक चारमधून दर्शवल्यानुसार एकूण रुपये दोनशे त्र्याण्णव पॉईंट ऐंशी पंचा पंच्याण्णव कोटी एवढा निधी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहेत. तर बघा, मागच्या महिन्यातसुद्धा तुम्ही पाहिलं असेल, प्रोत्साहन भत्त्याचं अपडेट देण्यात आलं होतं. त्या जी आरमध्ये तुम्हाला मानधनसोबत तुमचा प्रोत्साहन भत्तासुद्धा मिळणार आहे असे जी आर करण्यात आलं होतं. परंतु अजूनपर्यंत कुठलाही भत्ता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना मिळाला नाही. तर परत एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला हा जी आर करण्यात आला आहे. या जी आरनुसार आता मानधनसोबत प्रोत्साहन भत्तासुद्धा दिले जाणार आहेत असे म्हटले आहेत. तर या ठी रकानामध्ये तुम्ही बघू शकतात विवरण, पोषण आहार आणि एकूण खर्च, विद्यमान तरतूद, यापूर्वी वितरित निधी, या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेले निधी हे सर्व या रकान्यामध्ये देण्यात आले. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वित्त विभागाच्या दिनांक पाच बारा दोन हजार तेवीस व दिनांक सात चार दोन हजार पंचवीसमधील परिपत्रकानुसार दिलेल्या सूचनाच्या विचारात घेऊन केंद्र व त्यास समरूप राज्य हिश्श्याची निधी.
तत्काळ एस एन ए खात्यावर जमा करण्याची कारवाई पूर्ण करावी. त्यानंतर सदर निधी व अतिरिक्त राज्य हिस्साचा निधी विहित पद्धतीने खर्च करण्याची कारवाई करण्यात यावी असे राज्य शासनाने हा जी आर करण्यात आला आहे. तर र सेविका आणि मदतनीस ताईंचा जो मानधन आहे आणि प्रोत्साहन भत्ता आहे त्यांच्यासाठी निधी मंजूर करण्यात आले. आता शंभर टक्के तुम्हाला प्रोत्साहन भत्ता आणि मानधन तुम्हाला सोबत ऑगस्ट या महिन्यात शेवट शेवटचा आज तीस ऑगस्ट आहे, एकतीस ऑगस्ट किंवा एक सप्टेंबरपर्यंत तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये येऊन जाणार आहेत. सदर शासन निर्णय नियोजन विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक दोनशे तेवीस चौदा बहात्तर दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस तसेच वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक दोनशे पाच दिनांक सात सात दोन हजार पंचवीस नवे दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहेत. तर बघा, हा जी आर सात सात दोन हजार पंचवीस नवे दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहेत. तर पाच नंबर, सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासन W W Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा जी आर डाउनलोड करू शकता आणि सविस्तर तुम्ही तुमच्या पद्धतीने रीड करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वेळोवेळी मी कुठल्याही भरतीचं असेल किंवा जाहिरात असेल किंवा ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं किंवा कुठलेही अपडेट तुम्हाला नवनवीन पाहायचे असेल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.